आत्ता आपल्यासोबत एक अ, पाल्य आहे आणि एक अ, त्यांचे पालकसुद्धा आहेत, आपण त्यांच्याकडे जाणून घेऊयात. नुकतंच त्यांना सुद्धा एक अ, प्रशस्तीपत्र मिळालेलं आहे. अ, बाळा, तुझं नाव सांग.
माझं नाव अर्जुन तन्मय राजा.
बरं, आणि शाळा कोणती तुझी?
Mount Saint Anne high school.
कितवीला आहेस आता?
सातवी.
बरं, तर या ठिकाणी तुला एक प्रशस्तीपत्रक मिळालं आहे, कसलं आहे?
हे मरून बेल्टचं.
बरं, आणि कुठे मिळालं?
हे अपूर्वा गार्डनमध्ये.
बरं, जे आता तुम्हाला बेल्ट एक्झाम दिल्याबद्दल तुम्हाला हे सर्टिफिकेट मिळवलं जातं.
हो.
बरं, साधारण किती महिन्यापासून या ठिकाणी क्लासला येतोयस तू?
मी इकडे दीड वर्षापासून येतोय.
बरं, पहिला बेल्ट कोणता होता आणि आता कोणता आहे?
पहिला बेल्ट माझा ऑरेंज बेल्ट होता.
ओके, त्याच्यानंतर?
त्याच्यानंतर मग ग्रीन होता.
ओके, नंतर?
ग्रीन नंतर मग ब्ल्यू होता आणि मग हा बेल्ट आहे.
हां. बरं, तर हे जे तू कराटेचा ड्रेस घालतो किंवा घरातून ज्यावेळेस येतो त्यावेळेस तुला नक्की कसं वाटतं की बाबा आपण कराटेच्या क्लासला चाललो आहे, नक्की काय म्हणजे मनातून काय जाणवतं?
मनातून हे जाणवतं की म्हणजे सेल्फ रिस्पेक्ट पण हवा आणि आपल्याबद्दल दुसऱ्यांनी पण आदर ठेवावा व दुसऱ्यांसोबत चांगले पण वागावं.
बरं. ओके, बरं, तू शाळेत गेल्यानंतर समजा तुला आता हे म- म- प्रशस्तीपत्र मिळालं आहे किंवा तू कराटेला जातो असं तुझ्या मित्रांना सांगितलेलं आहेस का तू?
हो.
मग त्यांची प्रतिक्रिया काय असते की बाबा आम्हाला पण क्लास लावायचा आहे किंवा तू जे करतोय ते छान आहे, असं काय सांगतात का ते?
हो, त्यांना पण छान वाटतं आणि ते इकडे पण येतात.
ओके, अ, आत्ता आपल्यासोबत काही पालकसुद्धा आपण त्यांच्यावर जाणून घेऊया. अ, मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आपल्या जो पाल्य आहे अ, त्यांनी आता मरून बेल्टबद्दल त्याला प्रशस्तीपत्र मिळालं, तर नक्की काय सांगाल आपण, क्लास कसा आहे आणि नक्की आता कराटेला विद्यार्थ्यांना किंवा मुलांना टाकण्याचं नक्की काय कारण असेल?
अ, प्रशस्ती अ, नमस्कार.
आपली ओळख सांगा पहिली.
मी अ, रश्मी अ, तन्मय राजे. माझ्या मुलाचं नाव अर्जुन राजे. तो दीड वर्षापासून इकडे या क्लासला आहे.
बरं.
तर अ, इथे टाकण्याचं कारण एकच होतं की सरांकडे डिसिप्लिन खूप आहे. खूप म्हणजे त्याच्याकडे त्यांचं खूप लक्ष असतं डिसिप्लिन. शिवाय त्यांचं एक्सरसाइज जे आहे त्याच्यामुळे त्याचं म्हणजे जे होतं ना लठ्ठपणा होता तो कमी झाला त्याचा.
ओके. बरं.
त्याच्यात फ्लेक्झिबिलिटी आली सरांमुळे सरांमुळे फ्लेक्झिबिलिटी आली सरांच्या ह्याच्याने. ते खूप चांगलं आहे सरांचं, की बाबा ह्या गोष्टी त्यांनी घेतल्या त्याच्यामुळे त्याच्या ह्याच्यात मला खूप फरक जाणवला, खूप बदल जाणवतो.
बरं. बदल जाणवतो.
त्यामुळे ते छान वाटतंय. आणि आता तो मरून बेल्टपर्यंत पोहोचला तर ते काहीतरी आणि नुसतंच असं नाही की बाबा त्यांनी बेल्टवर बेल्ट त्याच्यात चेंजेस जाणवतात जे.
बरं. हो, बरं. आता पुढं काय नक्की प्लॅन आहे? समजा आता शिकतोय तो चांगला आहे ठीक आहे, परंतु भविष्यात त्याचा उपयोग होईल असं वाटतंय आपल्याला?
हो, नक्कीच, नक्कीच उपयोग होईल, की बाबा तो कुठल्याही अ, ह्याला जाऊ शकतो, डिफेन्सला म्हणावं किंवा कुठल्याही गव्हर्नमेंट जॉबला तो जाऊ शकतो, की बाबा डिसिप्लिनमुळे किंवा त्याच्या शारीरिक ह्याच्यामुळे तो जाऊ शकतो.
धन्यवाद.
Thank you.
Fight चालू असताना समोर टेबलवर मुख्य जजेस. आता रेड कॉर्नरला एक पॉईंट मिळाला म्हणून स्टॉप करून ज्या खेळाडूचा पॉईंट असेल त्याचा त्या कलरचा फ्लॅग वर करून दाखवला जातो.
ब्लू कॉर्नरने फेस लेवल बॅक फेस बाकी शांत बसायचं आणि बघायचं की कशा पद्धतीने फाईट खेळली जाते. जास्त असते, परंतु फाईट करताना आपण शक्तीपेक्षा युक्तीचा उपयोग करावा असं महाराजांची शिकवण आहे.